तर बुलेटिनची सुरुवात आपण एका महत्त्वाच्या बातमीनं करतोय. वादग्रस्त ias trainee अधिकारी pooja khedkar प्रकरणातील पिंपरीतील कंपनीचा आता लिलाव करण्यात येणार आहे. संबंधित कंपनीनं 2,72,000चा कर अद्यापही भरलेला नाहीये. आधीच जप्तीची कारवाई केलेल्या कंपनीचा लिलाव करण्यात येणार आहे, अशी माहिती कर संकलन विभागाचे प्रमुख निलेश देशमुख यांनी दिली आहे. तर pooja khedkar यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी रेशन कार्ड ओळखपत्र म्हणून दिलं होतं. या रेशन कार्डवर याच कंपनीचा पत्ता आहे. या प्रकरणात या कंपनीवर जप्तीची नोटीस आधीच देण्यात आली असून आता लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जाते.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं शहरातील कर थकवणाऱ्या अनेक मालमत्ता ज्या आहेत ते जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचा लिलावही होईल. एकूण किती मालमत्ता आहे आणि काय प्रक्रिया जाणून घेऊया. आपल्यासोबत स्वतः निलेश देशमुख सर आहेत. सर, खरं तर सक्तीचं पाऊल आपण उचलताना दिसत आहेत. हे एवढी सक्तीचं पाऊल उचलण्याचं नेमकं कारण काय?
आत्तापर्यंत पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये बऱ्याच मालमत्तांचा वर्षानुवर्ष थकीत कर होता. त्याच्यामुळे गेल्या 2 वर्षापासून आपण जप्तीची कारवाई जी आहे ती जप्तीची कारवाई वेगानं केलेली होती. तर आपण गेल्या वर्षी 22-23ला जप्ती अधिपत्र बजावलेली होती, पण 23-24 या वर्षामध्ये पहिल्यांदाच आपण लिलाव हा काढला. नव्याने त्यावेळी आलेले आपले अतिरिक्त आयुक्त माननीय प्रदीप जांभळे पाटील यांनी पुढाकार घेऊन हा लिलाव काढलेला होता. तर त्याला जवळपास 18 मालमत्ता त्यावेळी आपण लिलावाला काढल्या होत्या. त्यापैकी 13 मालमत्तांनी आपले पैसे भरले. आता 5 मालमत्ता अशा आहेत की ज्यांनी पैसे भरलेले नाहीत. आता त्या तिसऱ्या लिलावाला असो, तिसऱ्या लिलावामध्ये महापालिका त्या मालमत्ता 1 रुपया बोलीवर स्वतःच्या ताब्यात ही घेत असते.
अर्थातच या पुढची नेमकी प्रक्रिया काय असते? कारण की काही दिवसांपूर्वीच मनोरमा खेडकर यांची जी कंपनी आहे, मनोरमा खेडकर ह्या पूजा खेडकरच्या आई आहेत आणि त्यांच्या नावाने असलेली जी थर्मोव्हेरिटा कंपनी आहे ती देखील जप्त करण्यात आली होती. या कंपनीवर देखील लिलावाची कारवाई होऊ शकते का आणि त्याची प्रक्रिया काय आहे नेमकी?
तर आपण त्यांचा 2 वर्षाचा कर थकलेला होता. तर त्या 2 वर्षाच्या थकीत करापोटी आपण गेल्या आठवड्यामध्ये ही कंपनी जी आहे ती सील केलेली आहे. म्हणजे तिथं जप्ती अधिपत्र आपण बजावलेलं आहे. त्याचा 3 आठवडे झाल्यानंतर 21 दिवसानंतर त्या मालमत्तेचा आपल्याला लिलाव हा कधी बोलवता येईल.
अर्थातच त्यामुळे महानगरपालिका हे नियमानुसार कारवाई करते. मात्र 2,77,000 कर थकवणाऱ्या थर्मोव्हेरिटा अर्थातच मनोरमा खेडकर यांच्या कंपनीचा लिलाव पुढील 2 आठवड्यानंतर होऊ शकतो हे आता स्पष्ट झाले. सुरत सर, गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pimpri Chinchwad.